नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सचिन विलास गायकवाड. आपण सगळे मला ओळखताच. मी शिवसेना पक्षाचा अधिकृत उमेदवार आठ बचा. गेल्या अनेक व- दिवसांपासून मी प्रभाग आठमध्ये कामं करत आहे. कामांच्या माध्यमातूनच माझी ओळख निर्माण झाली आहे. लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत या सगळ्यांच्या इच्छेनुसार मी माझा आठ बचा अर्ज दाखल केला आहे. बऱ्याच दिवसांपासून माझं काम या प्रभागात सुरू आहे. प्रभागात हा विस्ताराने खूप मोठा आहे, तरी खूप लोकांपर्यंत मला पोहोचण्याकरता अ, चार ते पाच वर- वर्षाचा कालावधी लागला. या कालावधीमध्ये मी माझ्याकडनं जे शक्य झाले तितके कामं करण्याचा प्रयत्न केला. माझ्याकडे कुठलंही पद नसताना मी त्या ठिकाणी प्रत्येक माणसाचं काम माझ्या मान माझ्या माध्यमातून कसं पूर्णत्वात जाईल याचा मी प्रयत्न केला आणि बऱ्यापैकी मी पूर्ण करून, प्रत्येकाचं काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करून मी पूर्णसुद्धा केले. परंतु आता मला अधिकृत उमेदवारी शिवसेना पक्षाकडनं मिळालेली आहे. माझं क्रमांक एक नंबरचं शिवसेनाचं बटन आहे. आपण हे दाबून मला विजयी करावं. आणखीन माझ्या माध्यमातून बरेचसे कामं जनतेला पूर्णत्वात नेता येतील. तसेच माझ्या काकू श्री पूजाताई संजय गायकवाड ह्या देखील पक्षाच्या अधिकृत उमेदवार आहेत. त्यांचं तीन नंबरचं बटन आहे, ते सुद्धा आपण दाबून त्यांनासुद्धा बहुमतांनी विजयी करावं. आणि वैशालीताई रामेश्वर वावरे प्रभाग अ च्या उमेदवार माझ्यासोबत आहेत, यांना देखील आपण अ, बहुमताने विजयी करावं. मला जनतेच्या माध्यमातून एक टॅगलाईन मिळालेली आहे, एक कॉल विषय सॉल्व. मी याच टॅगलाईनप्रमाणे नेहमी कार्यरत असेल आणि प्रभागाकरता नेहमी सुखदुःखात असो किंवा कुठल्याही परिस्थितीत असो, पाणी असो, वारा असो किंवा नैसर्गिक आपत्ती असो किंवा प्रभागातील वेगवेगळ्या समस्या असो, पाणी असो, रस्ता असो, स्ट्रीट लाईटची समस्या असो, मी या सगळ्यांकरता त्या ठिकाणी तत्पर असेल. मी आणि माझा परिवार हे समाजसेवेचं व्रत घेऊन निघालेलो आहे. कुठेही थांबणार नाही या व्रतामध्ये, अशी आपल्याला ग्वाही देतो व माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.